शिरपूर तालुक्यातील ठाणेर येथील एका निष्ठूर बापाने आपल्या चिमुकल्यांना तापी नदीत फेकले शिरपूर तालुक्यातील ठाणेर येथील एका निष्ठूर बापाने आपल्या दोन्ही चिमुकल्यांना तापी नदीत फेकून दिले यात दोन्ही मुलांचा मृत्यू झालाय या, या प्रकरणी मुलांच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून मुलांच्या वडिलांविरोधात खुनाचा गुन्हा ठाणेर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे ठाणेर येथील सुनील नारायण कोळी याला दारूचे व्यसन होते पत्नी छायाबाई आणि सुनील यांच्यात नेहमी वाद होत होता छायाबाई या बऱ्याच दिवसापासून माहेरी होत्या पंधरा दिवसांपूर्वी त्या था येऊन थानेर येथे आल्या होत्या सुनील व छायाबाई यांना कार्तिक चेतना कोळी वय तीन वर्ष अशी दोन मुले होती दिनांक चार रोजी सुनील हा दोन्ही मुलांना आजीकडे घेऊन जातो असे सांगून घेऊन गेला मात्र संध्याकाळी एकटा आला यावेळी छायाबाई यांनी विचारले असता त्यांना आजीकडे सोडून आल्याचे सांगितले मात्र त्यांनी दोन्ही मुलांना तापी नदी पात्रात फेकून दिले होते संध्याकाळी कार्तिक व चेतना यांना तापी पात्रातील काठावर असलेल्या बेशरम या झाडातून बाहेर काढण्यात आले येथे रुग्णालयात दाखल केले असता दोन्ही बालकांना डॉक्टरांनी मृत घोषित हो केले या प्रकरणी छायाबाई सिंग कोळी यांनी दिलेल्या तक्रारीवरून त्यांचे पती सुनील नारायण कोळी यांच्या विरोधात मुलांच्या खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला